निश्चितच खरं तर केळवणे गावचं सौभाग्य म्हणावं लागेल. हे निश्चितच रायगड येथून जाऊन आलेली ही शिवज्योत ते आपल्याला केळवणे गावाच्या नगरीमध्ये, शिवनगरीमध्ये निश्चितच ते आज उपस्थित झाली आहे. त्याबद्दल सर्व शिवप्रेमींचं देखील आपण करूया सहर्ष.
कदम आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती गजपती अश्वपती सुवर्णरत्नपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रप्रंग सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते, हर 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 धर्मशास्त्री पंडित न्याय गोविंद सज्ज रणधुरंधर छत्रपती संभाजी राजांचा छत्रपती संभाजी राजांचा छत्रपती संभाजी राजांचा
जय! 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 महादेव! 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 विजय असो! विजय असो! विजय असो!
राजस्वरूप डोई टोपण वाहून गोपाळा, लिंब लोटून राग लवकर दृष्ट लागेल बाला. राजस्वरूप डोई टोपण वाहून गोपाळा, लिंब लोटून राग लवकर दृष्ट लागेल बाला. कौशल्याचा रामसा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी रोजी झाला असला तरी महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार साजरी केली जाते, कारण देवांचा जन्मदिन म्हणजे जयंती तिथीनुसारच साजरी केली जाते आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे शिवभक्तांसाठी देवच आहेत. म्हणूनच 19 फेब्रुवारीला तारखेनुसार तर 28 मार्चला तिथीनुसार संपूर्ण महाराष्ट्रात शिवजयंती साजरी करण्यात आली.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशात आणि जगभरातील छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या हर्ष उत्साहाने आणि आनंदाने साजरी केली जाते. पनवेल तालुक्यातील केळवणे गावातही जाणता राजा कला सांस्कृतिक व सामाजिक ग्रुपतर्फे गुरुवार दिनांक 28 मार्चला शिवजयंती महोत्सव आणि शिवछत्रपती पालखी सोहळा मोठ्या हर्ष जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळी 9 वाजता महाराजांच्या अश्वारूढ स्मारकांचे अभिषेक व पूजन झाले. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर भाषणे व गीते तसेच नाटिका सादर केली. संध्याकाळी 4 नंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महाराजांच्या स्मारकावर पुष्पवृष्टी व पूजन करण्यात आले. तसेच भगव्या झेंड्याचे अनावरण केले. संध्याकाळी 5 नंतर संपूर्ण गावातील ग्रामस्थांनी व वैद्यक क्षेत्रातील मान्यवरांनी पालखी सोहळा मिरवणूक काढली.
महाराष्ट्राचा आदिवासी भूपती, श्रीपती, गजपती, राजा योगीराज छत्रपती शिवाजी महाराजांनी
तर आज केळवणे गावात मोठ्या थाटामाटात शिवजयंती साजरी केली आहे. तुम्ही ऐकत आहात शालेय विद्यार्थ्यांची भाषणं आणि सर्व ग्रामस्थ मंडळी मोठ्या उत्साहाने इथे जमून शिवजयंती साजरी करत आहेत. तुम्ही पाहू शकता केळवणे गावातील शिवजयंती.
न्याय संकट पुण्याच्या मातीलगतचा एवढा फारच माणसं पावसाळ्यात असा धूर व्हायचा, असा धूर व्हायचा की आजूबाजूच्या शेती, झोपड्या खोपड्या फार धूर न्यायचा. त्याचाही बंदोबस्त महासाहेबांनी केला. महासाहेबांनी आज्ञा करावी आणि असा भवंडला पुण्यामध्ये सुरू झाला. पुन्हा पुन्हा नव्यानं सजू लागलं. विजापूरच्या भूमीत इंग्रजांचा बादशाह सावधखान याच्या हुकुमावरून गाढवांचा नांगर फिरला होता. तिथेही शिवराय आणि जिजामाता यांच्या पुढे सोन्याचा नांगर फिरला.
आधी नमन आई भवानीला आणि जिजाऊ मातेला, जिने जन्म दिला ज्या थोर पराक्रमी राजा धर्माला. ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा, सह्याद्री असो वा हिमालय, छाती ठोक सांगतो मी अरुण शिवकर, छत्रपती शिवरायांचा मावळा. आज या संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त समस्त शिवभक्तांना विनम्र अभिवादन. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न झाला. गर्व ज्याचा असे महाराष्ट्राला, एकच तो राजा शिवबा झाला. तो अतिशय बिकट काळ होता, गुलाम बनवला होता. आया बहिणीची अब्रूच नाही तर गोर गरीब सुद्धा सुरक्षित नव्हता. ज्या ज्यावेळी धर्मावर संकटे आली त्या त्यावेळी जसा भगवंताने अवतार घेतला, तसाच शहाजीराजे यांची धर्मपत्नी राणी जिजाबाई यांच्या पोटी एका वाघाने जन्म घेतला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टीका चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. तलवारी तर सगळ्यांच्याच हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती. तलवारी तर सगळ्यांच्याच हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती. पण स्वराज्य स्थापनेची इच्छा.
फक्त शिवबांच्याच मनात होती. स्वराज्याची निर्मिती करणे काही सोपी गोष्ट नव्हती. त्यावेळी सर्वत्र गुलामगिरी होती आणि समोर होते बलाढ्य शत्रू, ज्यासाठी अनेक मावळ्यांनी आपले प्राण पणाला लावले. त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी देशपांडे, नेताजी पालकर, कोंडाजी फर्जंद अशा अनेक मावळ्यांनी आपल्या शिवरायांची साथ दिली. शिवरायांनी आपल्या चतुर आणि चाणाक्ष बुद्धीने व मावळ्यांच्या साथीने आपल्या समोरील बलाढ्य शत्रू म्हणजे अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा अनेक शत्रूंना धुळीत पाडले, म्हणजे हरून टाकले आणि जिजाबाईंनी पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न त्यांनी सत्यात उतरवले. शिवरायांनी अनेक गड जिंकले व शत्रूंचा नाश करून हजारो वर्षांची गुलामगिरी नष्ट करून संपूर्ण स्वराज्याची स्थापना केली. आणि म्हणूनच म्हणतात, हवेत झेप घ्यायची असेल तर पक्षासारखं बळ हवं, दरीत झेप घ्यायची असेल तर आकाशा एवढं धाडस हवं, पाण्यात उडी घ्यायची असेल तर माणसाची कला हवी आणि साम्राज्य निर्माण करायचं असेल तर शिवबांचंच काळीज हवं. आज ज्यांच्यामुळे आपलं अस्तित्व आहे अशा महान राजाला नतमस्तक होऊन मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय!
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.